श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मग या गुरुवारी आपल्याला हा जो राहू काळ आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या राहू काळामध्ये उद्यापन देखील करायचं नाही, तसेच पूजा मांडणी, व्रत कहाणी, आरती यासारखी म्हणजे अगदी देवाची कोणतीच सेवा जी आहे ती आपल्याला या राहू काळामध्ये करायची नाही. मग शुभ वेळ आणि राहू काळ याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता गुरुवार हा शेवटचा गुरुवार असणार आहे अठरा डिसेंबरचा आणि या गुरुवारी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत जे असतं हे गुरुवारचं, त्या गुरुवारचं आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. मग या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे आणि मग आपल्याला राहू काळामध्ये जी पूजा मांडणी आहे तर ती अजिबात करायची नाही, उद्यापन देखील करायचं नाही. बघा आता राहू काळ म्हणजे दररोज सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंतच्या वेळेतील एक अशुभ वेळ असतो बघा. आणि जो नवीन काम सुरू करण्यासाठी किंवा मग असं देवकार्य करण्यासाठी वर्ज्य मानला जातो, कारण या वेळेत राहू ग्रहाचा प्रभाव असल्याने कामात आपल्या अडथळे येतात, विघ्न येतात. त्यामुळे बघा आपल्याला या गुरुवारची पूजा मांडणी जी आहे तर ती या राहू काळामध्ये करायची नाही. आता आपण गुरुवारी बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपला गुरुग्रह बळकट होईल. आणि बघा गुरुग्रह बळकट असेल तर मग आपल्या कामामध्ये कसल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. मग स्नान झाल्यानंतर दररोजची देवपूजा करायची आहे आणि तसेच महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे तो म्हणजे बघा आपल्याला आपल्या उंबरट्याची छान पूजा करून घ्यायची आहे. अगदी स्नान झाल्यानंतर घरातली स्वच्छता करून झाल्यानंतर उंबरट्याच्या बाहेर पाणी शिंपडायचं, उंबरटा स्वच्छ पुसायचा, उंबरट्याच्या बाहेरचं पुसायचं, रांगोळी काढायची, उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं, अष्टलक्ष्मी प्रतीक म्हणून कुंकवाचे आठ टिपटे देऊन आपल्याला पूजा देखील करायची आहे. दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं, शुभ लाभ लिहायचं. म्हणजे आपण ज्या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं स्वागत केलं त्याच पद्धतीने आपल्याला ह्या शेवटच्या गुरुवारी देखील करायचं आहे. अगदी आपल्या घरामध्ये आपण पाच ठिकाणी स्वस्तिक काढले होते ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा दरवाजावरती, देवघरामध्ये किचनची स्टाईल, तिजोरी आणि पूजा मांडणी करायची आहे तिथे पाटाच्या खाली असे पाच ठिकाणी पाच स्वस्तिक देखील काढायचे आहेत. उंबरट्याचं पूजन करायचं आहे. मग आता बघा शुभ मुहूर्त जर म्हणताल तर शुभ मुहूर्त सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत देखील एक शुभ मुहूर्त आहे पूजा मांडणी करायला. पण मग प्रत्येकालाच या शुभ मुहूर्तात समजा पूजा मांडणं शक्य होत नाही. मग आता बघा, काही महिला सकाळीच व्यवसायासाठी गेलेल्या असतात किंवा मग कोणाची नाईट ड्युटी असते, मग येणं होत नाही, आल्यानंतर समजा आपलं बाकीचंही वैयक्तिक कामं असतात. मग आता ज्यांना सकाळी पूजा करणं होत नाही त्यांनी संध्याकाळी देखील एक शुभ मुहूर्त आहे, त्या शुभ मुहूर्तामध्ये जरी पूजा केली तरी देखील चालेल. संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर सायंकाळी आठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. यावेळेत तुम्ही अगदी पूजा मांडणी, कथा, आरती, नैवेद्य आणि उद्यापन देखील करू शकतात. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहू काळाचा अगोदर आपण अर्थ समजून घेऊयात, म्हणजे आपल्याला तो राहू काळ हे तरी समजेल. आता राहू काळ म्हणजे राहूच्या प्रभावामुळे अशुभ मानला जातो. या वेळेत नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन वस्तू खरेदी करणे किंवा प्रवास करणे टाळले जाते, कारण त्यात आपल्याला अपयश किंवा नुकसान होण्याची शक्यता असते. आता राहू हा काळ प्रार्थना, मंत्र, जप, ध्यान, आध्यात्मिक कार्यासाठी एक नकारात्मक ऊर्जा समजा निर्माण होते आणि आपल्याला त्यामुळे शक्यतो राहू काळामध्ये पूजा मांडणी करायची नाही. आता आधीच एखादं काम समजा तुमचं सुरू असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकतात. आता राहू काळ जर म्हणताल तर बघा, दुपारी एक वाजल्यापासून तर अगदी तीन वाजेपर्यंत हा जो राहू काळ आहे तर तो राहू काळ आहे. मग या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा मांडणी करायची नाही, तसेच आपल्याला या व्रताचं उद्यापन देखील या राहू काळामध्ये करायचं नाही. मात्र बघा, आपण अगदी जे पहिल्या गुरुवारपासून पूजा मांडणी करत आहोत, पूजेची समजा आपली जी काही सजावट असेल, डेकोरेशन असेल, त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. मग कहाणी, आरती, नैवेद्य. आता आपल्याला या दिवशी जर कोणी जेवायला बोलवलं, समजा उद्यापन आहे, मग आपल्याला सुवासिनी म्हणून जेवायला बोलवलं तर अगदी आपल्या घरी आपला व्रत असेल तर पूजा करून घ्या, आरती, कहाणी, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच दुसऱ्यांच्या घरी जाऊन देखील जेवू शकतात, कारण की त्यांनी तुम्हाला साक्षात देवी म्हणून जेवण्यासाठी बोलवलेलं असतं. नंतर बघा, राहू काळ, शुभ काळ देखील आपण जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.